लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की आता भावनाने गाडे पाटलांकडे मदत मागितलेली असते. तिने गाडे पाटलांना फोन लावून सांगितलेलं असतं की आनंदी अजून हरवली आहे आणि आपल्याला तिला शोधावंच लागेल. त्यानंतर मात्र आता सिद्धू भावनाला वचन देतो की कसल्याही परिस्थितीत मी आनंदीला तुमच्यासमोर हजर करेन, तुम्ही तिची काहीही काळजी करू नका. आणि हे सर्व सिद्धू बोलत असताना मागणं जान्हवी हे सगळं गुपचूप ऐकते आणि जान्हवीला आश्चर्याचा धक्का बसतो की सिद्धू म्हणजेच आपला भावनाताईचा मिस्टर गाडे पाटील नावाचा खूप जवळचा आणि खूप विश्वासू मित्र आहे. हे ऐकल्यावर जान्हवी सिद्धूपाशी येते आणि त्याला विचारते की म्हणजे माझ्या भावनाताईचा सगळ्यात जवळचा आणि विश्वासू मित्र मिस्टर गाडे पाटील तो तूच आहेस का? म्हणजे आनंदी पहिल्यांदा हरवली होतीस तेव्हा तूच तिला आणून सोडलं होतंस का? त्यानंतर सिद्धू म्हणतो की हो, हे खरं आहे की मीच मिस्टर गाडे पाटील आहे. आणि मग भावना पुढे जान्हवी म्हणते की अरे मग भावनाताईचं सगळं दुःख भावनाताई तुलाच सांगते आणि तिचा तुझ्यावर खूप विश्वास आहे, परंतु तू तेवढाच रागराग सिद्धूचा करते. मग तू तिला सांगत का नाही आहेस की तूच मिस्टर गाडे पाटील आहे? म्हणजे ती सिद्धूवर सुद्धा तेवढाच विश्वास टाकेल आणि सिद्धूवर सुद्धा ती मित्रासाठी मित्रासारखं मित्रच बनवेल. त्यानंतर सिद्धू म्हणतो की मला सिद्धू म्हणून भावना मॅडमचं मन जिंकायचं आहे, त्यांचा विश्वास जिंकायचा आहे. जेवढा त्या मिस्टर गाडे पाटलांवर विश्वास दाखवतात आणि त्यांचे दुःख शेअर करतात तेवढाच दुःख आणि तेवढाच विश्वास त्याने सिद्धूवर दाखवायचा आहे आणि हीच माझी इच्छा आहे. म्हणून मी त्यांना हे सांगू शकत नाही आहे की मीच मिस्टर गाडे पाटील आहे. तर जान्हवी तू सुद्धा त्यांना अजिबात हे सांगू नकोस अशी माझी तुला विनंती आहे, असं सिद्धू जान्हवीला विनंती करतो. त्यानंतर जान्हवी म्हणते की तू खरंच माझ्या भावनाताईसाठी अगदी योग्य मुलगा आहेस आणि मी अशी देवाकडे प्रार्थना करते की तुझ्यापेक्षा चांगला मुलगा माझ्या भावनाताईला कधीच मिळाला नसता. सिद्धू असो किंवा मिस्टर गाडे पाटील असो, दोघं पण माझ्या भावनाताईच्या सुखाचाच विचार करतात आणि तिची खूप काळजी घेतात. त्याच्यामुळं तूच माझ्या भावनाताईसाठी अगदी योग्य मुलगा आहेस. खरंच सिद्धू तू कसा आहेस ना की सिद्धू म्हणून भावनाताईंची सगळी बोलणी तू ऐकतोस आणि मिस्टर गाडे पाटील म्हणून पुन्हा तिची मदतसुद्धा करायला तूच हजर असतोस आणि हे अजून कोणालाही न सांगता. खरंच तू खूप वेगळा आहेस आणि मी उगीचच तुझा रागराग करत होते, तर मला प्लीज माफ कर. मी तुला म्हणाले होते की मी तुला जिजू कधीही म्हणणार नाही, पण मी आता तुला आजपासनं माझ्या स्टाईलमध्ये जीज असं म्हणणार आहेस. आणि मग सिद्धू म्हणतो की thank you Janhvi, तू मला माफ केलंयस. आता भावना मॅडमनी मिस्टर गाडे पाटलांना काम सांगितलंय आनंदीला शोधायचं, म्हणजे मला ते करावंच लागेल.
जान्हवी म्हणते की आता त्याची काही गरज नाही, ही जान्हवी मावशी आहे ना, एक वाजायच्या आत इथे आनंदीला हजर करते. तू आता काहीही काळजी करू नकोस, मी आणि जयंत आता लगेच निघतो आणि आनंदीला इथे सुखरूप घेऊन येतो. आणि मग सिद्धूचा आता टेन्शन पूर्णपणे गेलेलं आहे. जान्हवी आणि जयंत आता आनंदीला शोधून आणतील काय हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये नक्कीच पाहायला मिळेल.